बोर्ड, या बोर्डमध्ये बारावीनंतर परीक्षा दिली की आपण इंजिनिअरिंग, मेडिकलला जात होतो. आता त्या गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये त्यामध्ये बदल झाला आणि राष्ट्रीय स्तरावरच्या सीईटी आणि एन ई टी परीक्षा, नीटच्या परीक्षा या ठिकाणी आल्या. आता आपण युनिव्हर्सिटी पाहिलं तर मुंबई युनिव्हर्सिटी आपण म्हणायचो, एकच युनिव्हर्सिटी महाराष्ट्रामध्ये होती, नंतर मराठवाडा युनिव्हर्सिटी झाली, कोल्हापूर शिवाजी युनिव्हर्सिटी झाली, पुणे युनिव्हर्सिटी झाली. आता मात्र यात देशात तर अनेक युनिव्हर्सिटी आहेत, परंतु राज्यात आता डीम युनिव्हर्सिटी तीस एक युनिव्हर्सिटी झाली की ज्यांनी युनिव्हर्सिटी डीम युनिव्हर्सिटी म्हणजे काय की स्वतःचा अभ्यासक्रम स्वतः या ठिकाणी केलेला आहे, त्यांचं कार्यक्षेत्र त्यांच्या युनिव्हर्सिटीचं कार्यक्षेत्र त्यांचं आहे आणि त्यामुळे डीम युनिव्हर्सिटी सुद्धा झालेल्या आहे. आणि त्यामुळे ह्या अशा सगळ्यामध्ये आपल्याला स्पर्धा या ठिकाणी करायची आहे. आणि त्यामुळे खरं तर आज आपण तुमचा हा सत्कार एवढ्यासाठीच केला की तुम्हाला सुद्धा कोणीतरी कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर मारली पाहिजे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेच या ठिकाणी दरवर्षी सत्कार करताना आमचा उद्देश एवढाच असतो की यापुढच्या काळामध्ये तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला आपण हे मोठे होताना आमची कौतुकाची थाप पण तुमच्या लक्षात राहील. आम्हाला सुद्धा कोणीतरी कौतुकाची थाप मारली नंतर आम्हाला सुद्धा ऊर्जा आली, आम्हाला सुद्धा आणि यश मिळवण्याची आवड निर्माण झाली, म्हणून ही कौतुकाची थाप या ठिकाणी आपल्याला मारतोय. निश्चितपणे आज कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण गेलो तर हे स्पर्धा राहिलेली आहे. आता मगाशी मंदार सरांनी सांगितलं, नुसतं मेडिकलच्या प्रवेशाला स्पर्धा नाही, पोलीस भरतीमध्ये सुद्धा आज बघितलं असाल की डॉक्टर, इंजिनियर असलेले विद्यार्थी सुद्धा पोलीस भरतीमध्ये सहभागी झालेले आहेत. ड्रायव्हरची परीक्षा असली तर आता पहिला प्रोटोकॉल काय माहिती आहे की दहावीमध्ये किती मार्क आहेत ह्याच्यावरून ड्रायव्हर, एस टीमध्ये ड्रायव्हर भरती जी होते त्या दहावीमध्ये त्या जास्त मार्क आहेत त्याला पहिलं या ठिकाणी घेतलं जातं. तलाठी परीक्षेला परीक्षेला काय बी ए आता कोकरे भाऊ या ठिकाणी आले, ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे, परंतु आता ग्रॅ तलाठी भरतीला आता त्यांना माहिती आहे ते आता नायब तहसीलदार आहेत, परंतु त्यांच्या हाताखाली जो काम करणारा तलाठी आहे तो उद्या डॉक्टर इंजिनियर सुद्धा आहे, कारण अशा लोकांनी सुद्धा तलाठी परीक्षा भरली आहे. एवढंच कशाला, पोलीस पाटील आता भरती झाले आहेत. आता पोलीस पाटील भरती झाले तर पोलीस पाटीलला पहिली प्रक्रिया काय माहिती आहे की तो पोलीस पाटील त्या गावातलाच रहिवासी पाहिजे. परंतु रहिवासी असलेला आज गावातल्या ज्यावेळी पोलीस पाटलांच्या परीक्षा झाल्या, त्यांनी अर्ज भरले, तेव्हा एम ए बी एड झालेले पोलीस पाटील आपल्या प्रत्येक गावामध्ये आहेत. म्हणजे त्याची पात्रता काय होती, दहावी पास होती. आता मैल मजूर म्हणजे आपल्याला माहिती असेल विद्यार्थ्यांना, मैल मजूर काय म्हणजे आपल्या पालकांना माहिती असेल की मैल मजूर म्हणजे रस्त्यावर एखादा खड्डे पडले, झाड पडले तर त्याला मैल मजूर. त्या मैल मजूर सुद्धा पंधरावी बी ए झालेले आहे. म्हणजे तुमचं आता हे यश नुसतं दहावी बारावी पास होऊन चालणार नाही, तर कुठलं यश स्पर्धेमध्ये टिकणार आहे हे तुम्हाला आता या ठिकाणी करायचं आहे. आणि खरं तर इंटरनेटमुळे आपल्याला जग सुद्धा जवळ आलं वाटतंय, जगातली अनेक माहिती मिळते, परंतु त्यांनी ती माहिती मात्र वास्तविक जीवनामध्ये फारच उपयोगी असं होईल असं सांगता येत नाही.